दर पिढीमधील समतोल. बाबा वय झाल्याने तोल जाऊ नये म्हणून भिंतीला हात लावून धरून चालायचे. ते जिथं जिथं भिंतीला हात लावत त्या त्या ठिकाणी भिंतीचा रंग पुसट व मळकट होई. ते पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत असताना मी बघत होतो. त्या दिवशी बाबांचं डोकं दुखत होतं म्हणून कोण जाणे त्यांनी डोक्याला कोणतं तरी तेल लावले होते. त्याच तेलाचे तेलकट हात भिंतीला धरून चालल्याने हाताचे ठसे भिंतीवर उमटले. ते पाहून बायको माझ्यावर जाम भडकली. मला पण काय झालं कुणास ठाऊक, मी तडक बाबाच्या रूममध्ये जाऊन म्हणालो, बाबा, भिंतीला हात न लावता चाला ना जरा, तुमचे हात मागून त्या लावून त्या भिंती किती घाण होतात. माझा आवाज जरा उंच झाल्यासारखे मला वाटलं. 80 वर्षाचे बाबा एकदा एखाद्या लहान मुलगा चूक झाली असताना जसा चेहरा करतो तसा करून मान खाली घालून गप्प बसले. छे, मी हे काय केले, मी असं नको म्हणायचं होतं असं वाटायला लागलं. माझे स्वाभिमानी बाबा तेव्हापासून मौन झाले. त्यांनी भिंतीला धरून चालणं सोडून दिले. पुढे 4 दिवसांनी ते असेच चालत असताना तोल जाऊन पडले. त्यांनी अंथरूणच धरले. पुढे 2 दिवसांनी त्यांनी इहलोक यात्रा संपवली. भिंतीवरच्या हाताचे ठसे पाहून मला माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राही. दिवस उलटत राहिले. माझ्या बायकोला घर रंगवायचे असे वाटू लागले. पेंटरसुद्धा आले. माझा मुलगा जितू बाबा आजोबा म्हणजे प्राणप्रिय. भिंती रंगवताना आजोबांच्या हाताच्या ठशांना सोडून भिंत रंगवण्याचा हट्ट धरला त्याने. शेवटी ते रंगकाम करणारे म्हणाले, सर, काही काळजी करू नका, त्या ठशांच्या भोवती गोल करून छान डिझाईन करून देतो, तुम्हालाही ते आवडेल. शेवटी मुलाच्या हट्टापुढे काहीही चालले नाही. पेंटरने ठसे व्यवस्थित ठेवून भिंती भोवतीने सुंदर डिझाईन करून दिले. पेंटरची आयडिया घरातील आणि घरी येणाऱ्या पाहुणे मित्रमंडळीला पण आवडली. ते या कल्पनेची स्तुती करून जाऊ लागले. आता पुढे जेव्हा भिंती रंगवण्याचे काम होत होते तेव्हा हाताच्या ठशाभोवती डिझाईन बनवले जाऊ लागले. सुरुवातीला मुलांचा हट्टापायी हे करत राहिलो आणि आमचंही समाधान होई. 2 दिवस, महिना, वर्ष पुढे सरकत चालले. मुलगा मोठा होऊन त्याचं लग्न झालं तसा मी माझ्या बाबांच्या स्थानावर येऊन पोहोचलो. बाबांच्या एवढा नसलो तरी 70 येऊन लागलो. मलाही तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालावं वाटू लागलं. पण मला आठवू लागलं किती चिडून बोललो होतो बाबांना, म्हणून चालताना भिंतीपासून थोडं अंतर ठेवूनच चालू लागलो. मी जितूच्या तोंडाकडे पाहत राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर चिंता होती पण राग नव्हता. जवळच्या भिंतीवर मला बाबांचे हात दिसले. माझ्या डोळ्यापुढं बाबांचं चित्र उभं राहिलं. त्या दिवशी मी ओरडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असे वाटू लागले. आपोआप डोळ्यात पाणी साचले. तेवढ्यात 8 वर्षाची नात आली, धावत आली. आजोबा, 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 तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चाला.
म्हणत हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर घेऊन निघाली. हॉलमधील सोफ्यावर बसलो असता नातीने आपलं ड्रॉइंग बुक दाखवलं. "आजोबा, आज क्लासमध्ये ड्रॉइंग परीक्षा झाली, मला फर्स्ट प्राईज मिळालं," असे म्हणाली. "हो का? अरे वा, दाखव बघू कोणतं ड्रॉइंग आहे," म्हटल्यावर तिने ड्रॉइंगचं पेज उघडून दाखवलं. भिंतीवरच्या बाबांच्या हाताचे चित्र आहे तसं काढून भोवतीने सुंदर नक्षी काढली होती आणि म्हणाली, "टीचरनी हे काय असे म्हणून विचारले तेव्हा मी सांगितले, बाबांच्या आजोबांच्या हाताचे चित्र आहे. आमच्या घराच्या भिंतीवर हे चित्र कायमच कोरून ठेवलं आहे." टीचर म्हणाल्या, "मुले लहान असताना भिंतीवर रेघोट्या हातापायाचे चित्र काढत राहतात. मुलांच्या आईबाबांना त्यांचं कौतुक वाटतं, त्यामुळे मुलांवर त्यांचं प्रेमही वाढत राहतं," असे टीचर म्हणाल्या. आपण वयस्क आईवडील, आजी आजोबावर असेच प्रेम करत राहायला पाहिजे. त्यांनी "व्हेरी गुड श्रेया" असे म्हणून माझे कौतुक केले. श्रेया गोड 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 बोलत राहिली तेव्हा माझ्या नातीपुढे मी किती लहान आहे असे मला वाटू लागले. मी माझ्या रूममध्ये आलो, दरवाजा बंद केला आणि बाबांच्या फोटोपुढे येऊन "मला क्षमा करा बाबा" असे म्हणत मन हलकं होई तोपर्यंत रडत बाबांची क्षमा मागत राहिलो. आई बाबांना जपा, एक दिवस आपणही त्यांच्या जागी येणार आहोत. डॉक्टर इनामदार यांची सुंदर कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. Thank you so much.